आमचे प्रकाश भाऊ साठे आणि महेंद्रजी जोशी या दोघांसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे की हा सुवर्ण सोहळा त्यांनी लोककलावंतांसाठी की त्यांनी जुळवून आणला. त्यांचा वारंवार कॉल चालू असतो, साठे भाऊंचा चालू असतो, जोशी भाऊंचा चालू असतो की कलावंतांबद्दल विचारपूस करत असतात की काय चाललंय, काय नाही चाललंय, कसं चाललंय, आणि सतत वारंवार कलावंतांना सपोर्ट करत असतात. आणि पी एम म्युझिकचे ऐंशी हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्यामध्ये महादेव मोठा जाती या गाण्याला तीन करोड व्ह्यूज मिळाले. गुरुजींसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि या दोघांसाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे. आता जास्त वेळ नाही घेत, मला लांब जायचंय. हा जे गाणं मी आता आपल्या समोर गातोय येडामाईचं, ते गाणं मी पहिल्यांदा नाशिकमध्ये गायलं होतं आणि नाशिकमध्ये गायल्याच्या नंतर त्यावेळेस टिकटॉकचा जमाना होता. ते व्हायरल होईल का नाही मला माहिती नव्हतं, मला गॅरंटी नव्हती. हा, ते आमचे भाऊ, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांच्या कार्यक्रमाला ते खास नाशिकवरनं बघायला आले, त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी ते गाणं गायलं होतं. ते गाणं म्हणजे कुठलं माहिती आहे का? हा ग ला ला ली ला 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 ली ला ला ला. बरं, ते गाणं व्हायरल कसं झालं माहिती आहे का तुम्हाला? इकडे उठ झापूक झुपूक आता रील्सच्या टायमाला आहे, पण त्या टायमाला सूरज चव्हाणचं नुसतं टिकटॉकचं अकाउंट जरी उघडून पाहिलं की कुठलंही गाणं असलं की त्याचा डायलॉग कसा असायचा माहिती आहे का?
ला ला ली ला.
पण कसा जरा जोश मध्ये. हा, एकदा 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 हा, रेडी, वन टू थ्री. हा,
ला ला ली ला ला ला.
अग मंगळवारी भक्तदारी देव देव तुझा का केला, अग भक्त भोळा घालून माळा, आई सुखाच ठेव ग ह्याला. आणि कस अग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
आग मंगळवारी हातवर पाहिजे, हातवर. हा ये बात. चलो सगळ्यांनी सगळ्यांनी. आता तुम्हाला नाचा म्हणल्यावर तुम्ही काय नाचणार नाही, मला माहिती आहे नाचणार नाही तुम्ही, मग त्याच्यामुळे हाताने नाचायचं. आता हात वर करायचे सगळ्यांनी, सगळ्यांनी हा ए टू झेड हात वर झाले पाहिजे. अय तुम्हाला तुमच्या बायकांची शपथ आहे आणि बायकांना नवऱ्यांची शपथ आहे. हात वर करा, हात वर करा. ए मावल्या हो, हात वर करा, लवकर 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 जायचंय मला. आग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
भांगारे
जय हो.
ला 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 ला.
आग मंगळवारी भक्तदारी, मंगळवारी भक्तदारी, देव देव तुझा का केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग ह्याला. आणि मग कसं अजाव आग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला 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 ला.
या.
ला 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 ला.
ए ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला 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 ला.
सडा रांगोळीचा केला आम्ही थाट. गाणं कसं सुचलं होतं माहितीये का? गाण्याचे आयडियाच नव्हते मला. बरं लालाली लाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सेम टू सेम पिक्चर मध्ये लक्षाच्या त्या पिक्चर मध्ये लालाली लाला आहे. एक मुलगा त्यांच्या कार्यक्रमामध्ये, देवदेवाचा कार्यक्रम होता, माळा घालून शंभरची नोट घेऊन दुडू दुडू चालत आला आणि मला त्यांनी पाऊड दिला. आणि पाऊड दिल्यावरती मला सांगितलं पाऊड म्हणा. तर पाऊड म्हणल्यावरती मी त्याला बघून अग घालून माळा भक्त भोळा आई सुखाच ठेव ग ह्याला. आणि तेवढ्या दोन सेकंदामध्ये मला पुढची लाईनच घावना. मग मी काय केलं माहितीये का? अग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 या बाबा.
ला ला ली ला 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 ली ला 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 हे ला ला ली ला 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 ली ला ला ला.
आता ला ला ली लाचं नवीन व्हर्जन रेडी वेस्टर्न हा वन टू थ्री हा ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला
ला ला ला ला.
अग ला ला ली ला ला ला. आता एक नॉनस्टॉप दोन तीन गाणे गातो आणि लगेच मी विश्रांती घेतो. हा हाच दरबारीच.